माझे नाव अभिजित कृष्णा साळुंखे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती कोंडबावी. सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तीने ऐकून घ्याल अशी मी नम्र अशी माझी आशा बाळगतो. नेताजीचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी उडीसा राज्यातील कटक येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव सुभाषचंद्र जानकीनाथ बोस होते. रामकृष्ण परमहंस व विवेकानंद यांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. स्कॉटिश चर्च कॉलेजातून ते पहिल्या वर्गात बी ए झाले. वडिलांच्या इच्छेनुसार ते इंग्लंडला जाऊन I C S झाले. परकीय राजकर्त्या हाताखाली नोकरी करावी लागणार हे लक्षात येताच त्यांनी राजीनामा दिला आणि ते भारतात परत आले. जर्मनी आणि जपान या देशांशी संधान साधून सिंगापूर येथे आझाद हिंद सेनेचे नेतृत्व स्वीकारले. चलो दिल्ली व जय हिंद ही दोन घोषणा त्यांनी सैन्याला दिला आणि ते नेताजी म्हणून ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे अडतीस व एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये झालेल्या हरिपुरा श्रीपुरा काँग्रेस या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. पुढे त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष काढला. देशभक्ती, धडाडी, संघटन कौशल्य, समय सूचकता व मुत्सद्देगिरी हे गुण त्यांच्या अंगी होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.